नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. याच्यामध्ये मी आज ड्रॉ करणार आहे एक छोटासा क्यूट लिटल गणेशा आणि त्याचं पेंटिंग पण. त्याच्यासोबतच मी काही facts तुम्हाला सांगणार आहे जे गणपतीशी रिलेटेड आहेत. मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ते facts अगोदर माहिती होते की आत्ता माहिती झाले. नंबर एक, तुम्हाला माहिती आहे का गणपतीची जी सोंड असते ती दोन दिशेने वळलेली असते. जी डा-, जी डावीकडे असते ती शांती आणि समृद्धी ती दाखवते आणि उजवीकडे जी वळलेली असते ती डिसिप्लिन आणि कठोर साधना हे दाखवते. तुमच्या घर, घरच्या गणपतीची सोंड कुठल्या दिशेने व-, आहे हे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. फॅक्ट नंबर दोन, गणपती बाप्पा हा फक्त विजडम देणारा देव नाहीये, तर ता पहिला लेखक सुद्धा आहे. महाभारत लिहिण्यासाठी त्यांनी व्यास मुनींनी डिक्टेट केलेलं अक्षरशः वर्ड ना वर्ड इन्स्टंट लिहून काढलेलं. आणि फॅक्ट नंबर तीन, गणेशाचं व्हेकल जे आहे ते उंदीर मामा आहे, ते आपल्याला सर्वांना माहितीच आहे. तर इतका छोटासा उंदीर मामा इतका मोठा गणपतीचं वाहन कसं काय? तर हे सिम्बॉल असं दाखवतं की मोठ्यातला मोठा इगो जो असतो तो च-, आणि छोट्यातला छोटा जो प्रॉब्लेम असतो दोन्ही कंट्रोल करायला यायला पाहिजे. मी ड्रॉ केलेला आणि पेंट केलेला लिटल गणेशा कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या तीन फॅक्ट व्यतिरिक्त आणखीन कुठले फॅक्ट जर तुम्हाला माहिती असतील तर ते सुद्धा कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला मंडळी, भेटूया आपल्या नवीन न्यू व्लॉगमध्ये पुढच्या वेळेस. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया.